हे तर म्हणते हे आंदोलकाला फुकट आहे. मग तुम्हाला समजून घ्या, नुसतं टाळ्या नका ठोको. ए थांब रे, बोलायला लागले लगेच सुटू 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 देऊ. हे सांगायचं राहून जातं, पोरं अर्धा ऐकत येत नाही. तुम्ही सुरक्षित ठिकाणी गाड्या लावल्या, तुमचं सामान सुरक्षित ठिकाणी राहील. तुम्ही मुंबईत हिंडून आले किंवा देवाचं दर्शन घेऊन आले किंवा आंदोलनात आले, गाडी सुरक्षित राहील, तुम्ही सुरक्षित राहता, म्हणून सुरक्षित ठिकाणी न्या म्हणलं. सीएसटीचे पोरं शांत बसा म्हणून सांगितलं, दुसऱ्यांदा पुन्हा सांगतो त्यांना म्हणा शांत बसा. तुमच्या गाड्या मैदानावर नेऊन लावा. गरीबाच्या पोरांनी मैदानावर लावल्या. तुला जर माझा असेल तर तो गावाकडे जा आणि धिंगाणा कर, मराठीचं वाटोळं करू नको. तुमच्या कोणी ओळखीचं असल्या त्यांना मराठीत एकदा जाऊन सांगा. इथले जेवढे पोर आहेत तेवढ्या पोरांना सांगतो, ही ही काही पैदास गोंधळ घालणारी यांना मराठी मोठे व्हावं वाटत नाही. तुम्ही गोंधळ कधी घालाव, सरकारने अडचण आणल्यावर किंवा मी आंदोलन सोडून गेल्यावर, मी जागेवर ठाम आहे. तुम्ही गोंधळ घालता म्हणजे तुम्ही माजलेले अवलादी दिसतात तुमच्या. तुम्हाला मोगम मराठीचं वाटोळं करायचंय. राजकारणाचं ऐकून गु खाऊ नका. मी जर तिथं आलो ना तर त्याला पळून सुद्धा देणार नाही. ध्यानात ठेवा. तुमचं कोणी ओळखीचं असलं त्याला मला अर्ध्या घाण मिनिटात ते मोकळं कर लवकर. सरकार ऐकत नसल्यावर त्या गोष्टी, मी आंदोलन सोडून गेल्यावर त्या गोष्टी, विनाकारण त्याचं कारण सांगतोय बोलायचं. सीएसटी पशी पंचवीस तीसच जण आहेत माकडं, त्यांच्यामुळे आपले अठरा किलोमीटर लोक थांबले तिथे यायचे. ते दोन टक्के सुद्धा लोकांनी तिथं अठ्ठ्याण्णव टक्के बाहेर येत आणखी मुंबईत यायचे. या भंगार पोरामुळं कोणी ते दोन चार जण ते सरपंच सांगायला गेलं त्याला उलट बोललं. याचा अर्थ हे आपल्यातलं नाही, कारण सरपंच सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळपास लोकांना आंदोलकाला ओळखी नाही. ते माघारी बोलता याचा अर्थ ते आपल्या आंदोलनातलं नाहीये. आणि आंदोलनातलं असलं ते एक मिनिटात म्हणलं असतं गाडी तुम्ही सांगता तिथं लावतो. तुम्हाला गोळीत बी आरक्षण द्यायचं नाही पाहिजे सांगितलं, आणि दगड मारले तरी आरक्षण पाहिजे. मग तुम्हाला प्रेमात देतो ना गोळी, तुम्हाला काही गरज आहे का? हे उपास कुठाने करणारे मायावर मनाची वेळ येऊ देऊ नका बरं का, ते आमचे नाही. हे मायावर आणखी वेळ येऊ द्या नका, मी आणखी तसं म्हणलेलं नाही. गरीब श्रीमंत सगळे आंदोलक आहेत, त्या सीएसटी पशी कुणाचे आहेत? ते पटापटा वळखा, त्याला सांगा गाड्या तिकडे नेऊन लाव. नुसतं रोड झोपत जाऊन त्यांच्या दोघा जणांनी टाकलेली म्हणते म्हणते ना, मला माहित नाही, खोटीही माहिती असू शकते, त्यालाही बदनाम करायचं आहे. पण ते खरं असेल तर ते इतक्या दुपारात येत आहे म्हणल्यावर आपलं नाहीच म्हणतो.
त्याला म्हणा लवकर गाड्या काढ, मी जर मग लोक खोडू मग पुन्हा एकदा काय करा आपल्या माऊली दोन चार जण सीएसटी जा, सरपंच हे जा भैया तुम्ही बी सीएसटी जा, कोणी ते माऊली सात आठ जण जा तिथं आपले चेहरे जा. ए माऊली कुठे जा तुम्ही बी जा, सातारावाले तुम्ही पण जा, तुमच्या असले तुम्हाला ओळखायचं. सगळ्या जिल्ह्याचे एक एक पोरगा जा रे तिथं, कोणत्या जिल्ह्यातलं ओळखा बरं ते, प्रत्येक जिल्ह्यातला एक एक पोरगा जा, जास्त जाऊ नका. गोडीला समजून सांगा. काकडे तुम्ही पण जा, संभाजीनगरचा पण जा एक जण, हिंगोलीवाले तुमचं एक जण जा, कोणत्या जिल्ह्यातल्या लक्षात येईल. हा जा तुम्ही पण बापू, तुम्ही जालन्यावाले एक जण जा, जा तुम्ही. गेले सांगली साताऱ्याचे गेले, सोलापूरचे गेले, जा एक एक. मला बोलायला उगा त्रास देऊ नका यार तुम्ही, उद्यापासून बोलता येणार नाही मला. तुम्ही काय फालतूपणा. हा त्यांनी नाही ऐकल्यावर मग बघू ना. सरकार सहकार्य करतं, तुम्ही उलट फालतू हे शंभर टक्के राजकारणी आवलात असणार आहे. जा रे पाटदेशी आणखी कोण राहायचे हाणू जाय बरं तुम्ही जा, हाणू तू पण बीडचे कोणचं कोण आहे बघा. हा महेश भाई जा, बीडचे असते तर बघा, जा जा. असले काम करायला लावतो हर मला भिकारी धावण्यावर खेळ करता शानदार आवला जे मराठ्यांचे असले काम करायला लावता का मला? तुम्हाला रस्त्यावर काढायला लावायचे त्याचे, तुम्हाला टप्प्यातलं नाही ते. आपले आठ सात आठ टप्पे ठरले आंदोलनाचे, बहुतेक याला टप्पेच माहित नाही. आपले सात आठ टप्पे ठरले आंदोलनाचे, याला टप्पेच माहित नाही वाटतं बहुतेक. तेव्हा हे पुढे येऊन गटरात झोपा लागले. आपले सात आठ टप्पे या आंदोलनाचे, पहिल्यांदा आपण सात आठ टप्पे केले. मोठे साहेब तुम्ही कोण नाही गेले जबर बघा ते कोण आहेत. नाही नाही, एका एका जिल्ह्यातले एक एक गेले, ध्यानात येते कोणत्या जिल्ह्यातले. सज्जनराव तुम्ही पण जा, धाराशिवचा कोण आहे बघा. पण धाराशिवचे असले नाही तर बीड धाराशिव असं असं करत नाही ते. ए सोलापूरचे गेलेत ना, गेले. परभणीचा कोण गेला रे? गेले.
नगरवाले जा बरं तुम्ही, जाते ते सीएसटी कोण जा, ते पोरं गेले, जा जा ते आईला नगरवाले जा तुम्ही, ते कोणाच्या ओळखीचे बघा. त्यांना फक्त माझ्याकडे धरून आणा, काही करू नका त्यांना, काही बोलू नका कोणी, फक्त माझ्याकडे धरून आणा. त्यांना कोणी काही बोलायचं नाही बरं का, त्यांना फक्त माझ्याकडे धरून आणा.
स्टेशनच्या व्हीटी स्टेशनच्या बाहेर
करायच्या टायमाला सापडतच नाही कोणाला कोणी.
आपल्या ह्याच्यामध्ये.
असं जर बोलता येतं तर बोलत होतं, बोलताच नाही यायचं काय. ए नांदेडवाले जा बरं त्या सीएसटी मध्ये नांदेडचं कोणी लक्षात येईल. मायापाशी वळवळ करायला म्हणल्यावर अवघड आहे. प्रत्येक जिल्ह्यातले, तालुक्यातले, गावातले लोक आहेत माझ्याजवळ, एकाच्या ओळखीचं नाही जवळ ते. असं कसं होऊ शकतं? एकदा धरून आणले करून माझ्या शेतात लावायचा, माझ्या परस्पर कोण करत.